नमस्कार मंडळी, कार्तिकी त्रिपु त्रिपुरारी पौर्णिमालाच आपण देवदिवाळी असे म्हणतात. त्या त्रिप वात कशी बनवा त्रिपुर वात कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवते. मी कापूस घेतला आहे, त्याला थोडंसं दूध लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ती वळता येईल चांगली आणि ती घट्ट म्हणजे कापूस ओला होऊन थोडंसं ते हे होईल. त्याला थोडंसं आपण रांगोळीसुद्धा लावू, चिकटपणा वाटणार नाही. अशा प्रकारे आपण त्रिपुरी पौर्णिमेची वात करतो. अशा प्रकारे साडेसातशे, दीडशे, कुणी साडेतीनशे अशा वाती करतो. कार्तिकी पौर्णिमेला कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असेही म्हणतात. तुम्हाला ही वात कशी बनवायची ही दाखवली. अशाच साडेसातशे वाती करतात. साडेसातशे सुताच्या याला त्रिपुर वात असे म्हणतात. इथे मी साडेसातशे वाती धार्मिक दुकानातून विकत आणल्या आहे. अशा साडेसातशे वाती असतात, वातींचा संच असतो. त्रिपुर वात म्हणजे हे साडेसातशे वातींचा संच होय. त्रिपुर वात प्रज्वलन केल्याने घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व महादेवाची कृपा होते. त्रिपुर हरिपौर्णिमा, ज्याला आपण कार्तिक पौर्णिमा असेही म्हणतो. एकादशीपासून तुळशी विवाह चालू होतो, तसेच त्रिपौर्ण पुरा पौर्णिमापर्यंत तुळशी विवाह चालू अस असतो. त्रिपुर पौर्णिमेला आपण दीडशे, कुणी अडीचशे, साडेतीनशे, तीनशे साठ, सातशे पन्नास यापैकी कितीही वाती प्रज्वलित करत करू शकतो. साडेसातशे वाती आपण शक्यतो वाती घेतो, शक्यतो साडेसातशेच वाती घेतल्या जातात. त्रिपुर साडेसातशे त्रिपुर वाती ह्या बाहेरून धार्मिक दुकानात देखील मिळतात, तर तिथून आणू शकता आपण किंवा घरी बनवू शकता. साडेसातशे त्रिपुर वाती ह्या महादेवाच्या मंदिरात किंवा कुठल्याही देवस्थानात प्रज्वलित केल्या तरी चालेल किंवा आपल्या घरी देवासमोर प्रज्वलित केल्या तरी चालतील. त्याचा क कालावधी हा त्रिपुरी पौर्णिमेचा कालावधी हा चार तारखेला रात्री दहा वाजून सदोतीस मिनिटांनी चालू होईल लागणार आहे व पाच नोव्हेंबरला सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपणार आहे.
या काळात तुळ तुळशी विवाह साजरं करतात. शुद्ध गाईच्या तुपात ह्या त्रिपुरवाती शि भिजवायच्या. मोठी पंती घ्यायची, एकत्रित वात ह्या ह्या प्रज्वलित करायच्या आहे. साडेसातशे ह्या वाती एकत्रित प्रज्वलित करायच्या आहे. आपल्या घरातील दिव्याच्या वातीने, आपल्या घरातील दिवा लावलेला असतो त्याच्या वातीने ह्या साडेसातशे त्रिपुर वाती प्रज्वलित करायच्या. त्याला काडी लावून प्रज्वलित करायच्या नाही. त्रिपुर वाती प्रज्वलित केल्यावर सेवा करा. त्यामध्ये आपण ओम नमः शिवाय, रुद्रपठण करू शकतो, शे शिवलीलाचा अकरावा अध्याय म्हणू शकतो, शिवचालिसा पठण करू शकतो. संपूर्ण वाती प्रज्वलित होईपर्यंत एका ठिकाणी बसायचं व सेवा करायची. लहान बाळ असेल तर उठलं तरी चालू शकतो, पण वात शांत होईपर्यंत तिथेच सेवा करत बसायचं. आणि जर ती वात पूर्ण प्र प्रज्वलित नसेल होत तर चमच्याने थोडीशी हलवून टर्न करून ती पूर्ण प्रज्वलित करून घेणे. कुणाला प्रॉब्लेम असेल हे त्रिपुरवात हे करण्यासाठी घरातील महिलांना, तर त्यांनी मुलांकडून व मुली आपल्या मुलींकडून करून घेऊ शकता ही सेवा. ह्या दिवसाची अशी कहाणी आहे की त्रिपुर नाव नावाच्या राक्षसाचा या दिवशी वध झालेला आहे, म्हणून ह्या त्रिपुर वाती जाळतात. जी ते वाती जा प्रज्वलित झाल्यानंतर सर्व जळल्यानंतर जी काही काजळी, निर्माल्य, रक्षा आहे श ते शांत झाल्यावर निर्माल निर्माल्यामध्ये टाकावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.